नमस्कार शेतकरी मित्रांनो, शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक आहे 26/9/2024. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नारायणगाव मार्केटमध्ये धना, मेथी, शापूचे लिलाव पाहण्यासाठी. आज देखील आपल्याला आवक मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये पाहायला भेटते. आज देखील माल थोडा वल्ला आलेला आपण पाहिलेला आहे, वल्ला आलेला आहे. तर आपल्या चॅनलवर मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर मोठ्या प्रमाणात लाईक करा, शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना आपल्या बाजारभावाचे व्हिडिओ या घरबसल्या पाहता येतील. आपल्या चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा ही आपल्याला विनंती आहे, कारण आपण सातत्याने बाजारभावाच्या व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना घरबसल्या समजावेत म्हणून टाकत असतो. हाच आपल्या या चॅनलचा उद्देश असून चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.
651 रुपये, 711 रुपये, 711 रुपये, 711 रुपये, 711 रुपये, 711 रुपये, 711 बाबू दादा.
कोथंबीर. 711 रुपये बीट झालं कोथिंबीरचं.
711 रुपये, 711 रुपये RK.
कोथंबीर 711 रुपये बीट झालं परत.
चला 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 चला.
गावठी कोथंबीर आहे.
825 रुपये, 825 रुपये, 830 रुपये, 830 रुपये, 830 रुपये खेळेकर.
कोथंबीर. 830 रुपये बीट झालं कोथिंबीरचं.
851 रुपये, 601 रुपये, 651 रुपये, 760 रुपये, 760 रुपये, 770 रुपये, 680 रुपये, 701 रुपये, 711 रुपये, 725 रुपये, 730 रुपये, 751 रुपये, 760 रुपये, 801 रुपये, 811 रुपये, 851 रुपये, 851 रुपये, 860 रुपये, 860 रुपये, 870 रुपये, 870 रुपये, 901 रुपये, 911 रुपये, 911 रुपये, 925 रुपये, 925 रुपये, 925 रुपये, 925 रुपये, 925 रुपये, 930 रुपये, 930 रुपये, 940 रुपये, 951 रुपये, 951 रुपये, 960 रुपये, 960 रुपये, 1001 रुपया, 1001 रुपया, 1001 रुपया, गंगाळे का रे?
कोथंबीर. अशोका व्हरायटी चायना. कोल्हे थांबा.
1001 रुपया, 1001 रुपया, 1001 रुपया गंगाळेकर.
कोथंबीर अशोका होती 1001 रुपये बीट झालं.
अरे 1000 रुपया, 601 रुपया, 6 रुपये, 651 रुपये, 701 रुपया, 711 रुपये, 751 रुपये, 751 रुपये, 760 रुपये, 760 रुपये, 770 रुपये, 770 रुपये, 780 रुपये, 780 रुपये, 801 रुपया, 811 रुपये, 811 रुपये, 825 रुपये, 830 रुपये, 851 रुपये, 860 रुपये, 860 रुपये पप्पा, 860 रुपये, 870 रुपये, 870 रुपये, 880 रुपये, 890 रुपये, 901 रुपये, 911 रुपये, 951 रुपये, 951 रुपये आयुमुळे.
कोथंबीर. कोथंबीर. 951 रुपये बीट झालं कोथंबीरचं.
951 रुपये, 951 रुपये, 951 रुपये ST.
कोथंबीर परत एकदा 951 रुपये बीट झालं.
1311 रुपये, 1311 रुपये, 1325 रुपये, 1335 रुपये, 1330 रुपये, 1340 रुपये, 1351 रुपये, 1351 रुपये घेवडेकर.
मेथी. 1351 रुपये बीट झाले.
1360 रुपये, 1370 रुपये, 1380 रुपये, 1380 रुपये, 1390 रुपये, 1401 रुपया, 1411 रुपये, 1411 रुपये पप्पू.
मेथी.
1411 रुपये, 1425 रुपये, 1425 रुपये, 1430 रुपये, 1440 रुपये, 1440 रुपये, 1451 रुपये, 1460
मेथी.
दोन वकलं घ्यायची, गाडी भरली असती जागेवर.
रुपये, 1470 रुपये, 1470 रुपये, 1480
आईच्या गांडीला एक सोडलंय तुला.
नाही नाही, गाडी लागली आता थोडं चिखलाची फिरी बसायची 50 शाळा.
रुपये, 1501 रुपया, 1501 रुपये बंटी करे.
1501 रुपये भेट झालं मेथीचं.
ए गाडी.
351 रुपये, 360 रुपये, 401 रुपया, 401 रुपया, 411 रुपये, 411 रुपये, 425 रुपये, 430 रुपये, 440 रुपये, 440 रुपये, 451 रुपये, 460 रुपये, 501 रुपये, 511 रुपये, 511 रुपये, 525 रुपये, 551 रुपये, 560 रुपये, 570 रुपये, 570 रुपये, 570 रुपये घेवडे.
कोथंबीर माल वल्ला आहे, वल्ला माल आहे. 570 रुपये भेट झालं.
हे घ्या,
कोथंबीर.
घ्या. बोला सर, बोला सर, बोल. 401 रुपया, 501 रुपया, 551 रुपये, 601 रुपया, 601 रुपया, 611 रुपये, 611 रुपये, 625 रुपये, 625 रुपये, 630 रुपये, 701 रुपया, 701 रुपया, 711 रुपये, 751 रुपये, 751 रुपये, 751 रुपये, 801 रुपया, 811 रुपये, 811 रुपये, 811 रुपये एसटी घर.
माल वल्ला आहे. वल्ला माल. कोथंबीर. कोथंबीर अशोका व्हरायटी आहे, चायना.
ए एकायला चला रे, चला रे, कोण वागे? 300, 501 रुपया, 501 रुपया, 501 रुपया, 511 रुपये, 511 रुपये, 551 रुपये, 601 रुपया, 611 रुपये, 651 रुपये, 651 रुपये, 660 रुपये, 701 रुपया, 701 रुपया, 711 रुपये, 711 रुपये, 725 रुपये, 751 रुपये, 751 रुपये, 751 रुपये, 760 रुपये, 770 रुपये, 780 रुपये, 780 रुपये, 780 रुपये एवढे काय?
780 रुपये भेट झालं. कोथंबीर वल्ला माल आहे, अशोका व्हरायटी.
700.
शापू 1180 रुपये भेट झालं शापूचं.
900 रुपये.
कोथंबीर
1011, 1025, 12 12, 13 13, 14 14, 15 15, 15 15, 1515, 1515, 1515,
गावठी कोथंबीर 1515 रुपये भेट झालं गावठी कोथंबीर.
25, 15 51, 15 60, 15 60, 1560, 1560, 1570, 1580, 1580, 1580, 1600, 1651, 1660, 1660, 1670, 1680, 1700, 1717, 1717, 1725, 1740, 1740, 1740, 1740, 1740,
कोथंबीर 1740 रुपये भेट झालं.
आपला असाच
कोथंबीर वल्ला आहे, वल्ला आहे का?
1701 रुपये बीट झाली.
60, 580, 601, 611, 625, 630.
शापू.
630, 640, 651, 651, 701, 725, 740, 751, 801, 811, 901, 901, 901, 911, 911, 911, 911, 911, 911, 925, 940, 940, 951, 970, 970, 970, 970, 970, 970.
970 रुपये बीट झालं कोथिंबीर. शापूचं 970 रुपये बीट झालं.
1001, 1001, 1001, 1001, 1001, 1011.
कोथिंबीर.
1011, 1011, 1011, 1011, 1025, 1030, 1030, 1040. अरे गावठी ना बघा ना.
गावठी.
1051, 1080, 1101, 11 11, 1151, 1180, 1201, 1225, 1251, 1251, 1251, 1251, 1251, नाही. 701, 701.
चायना, अशोका, कोथिंबीर.
711, 725, 740, 751, 780, 801, 811, 825, 825, 851, 880, 901, 901, 901, 901, 901, 901, संतोष एक, 901, 911, 925, 925, 925, 925, 925, गावाने 925.
925 रुपये बीट झालं. अशोका व्हरायटी कोथिंबीर, चायना.
925, 940, 940, 951, 960, 980, 1001, 1001, 1001.
कोथिंबीर.
1001, 1001, 1001, गव्हाणे.